सतीचा देहत्याग आणि दक्षयज्ञ विध्वंस. ब्राह्मण भीष्मांनी विचारलं, दक्षकन्या सती तर मोठी शुभ लक्षणा होती, तिनं आपल्या देहाचा त्याग का केला? अशा कोणत्या कारणानं भगवान रुद्रानं दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस केला? पुलस्यांनी सारी कथा भीष्मांना ऐकवली. गंगाद्वारी दक्षाने एक यज्ञ आरंभिला. त्यासाठी देव, असुर, पित्र, महर्षी, नाग, यक्ष, गरुड, लता, औषधी, कश्यप, अत्री, पुलस्त्य, पुलह, ऋतू, प्राचेतस, अंगिरा, वसिष्ठ असे सर्वजण उपस्थित झाले. ब्रह्मदेवाने निर्मिलेली सर्व सृष्टी जणू काही या यज्ञात उपस्थित झालेली होती. सुंदर वेदी बनवून होता. अर्ध्वयू, उद्गाता आणि ब्रह्मा यांच्यासाठी आसने तयार झाली. महर्षी वसिष्ठ होते. अंगिरा अर्ध्वयू, बृहस्पती उद्गाता आणि नारद ब्रह्मदेव झाले. यज्ञ सुरू झाला. नाना प्रकारचे देव येत होते. सर्व प्राणी आले. प्रत्यक्ष ब्रह्मदेव आपल्या सर्व पुत्रांसह, भगवान विष्णू, अष्टवसू, बारा आदित्य, दोन्ही अश्विनी कुमार, एकोणपन्नास मरुद्गण आणि चौदा मनूही आले. यज्ञात आहुत्या पडू लागल्या. भक्ष्य भोज्य सामग्रीचा मोठाच थाट होता. ऐश्वर्याची पराकाष्ठा होती. चारही दिशांनी दहा योजने भूमी यज्ञासाठी तयार केलेली होती. शुभ लक्षणा सती अतिशय आनंदाने हिमालयामध्ये भगवान शंकरांसोबत निवास करत होती. या यज्ञाची वार्ता ऐकताच सती अति उत्साहाने आपल्या पित्याकडे येण्यास निघते. शुभ लक्षणा सतीने आपल्या पित्यास विनययुक्त वाणीने विचारले, पिताश्री, आपल्या या यज्ञात सर्व देव आले आहेत, ऋषी आले आहेत, इंद्रदेव आपली पत्नी शचीसह आले आहेत, यमराज आलेले दिसतात, जलजंतूंचा स्वामी वरुण आला आहे, त्याची पत्नी गौरी यज्ञमंडपात शोभून दिसते आहे, आपल्या पत्नीस घेऊन यक्षराज कुबेर आला आहे, देवांचा मुखरूप अग्नी आला आहे, वायुदेव आपल्या गणांसहित उपस्थित आहेत, लोकपावन सूर्यदेव आपली भार्या संज्ञासह उपस्थित आहेत, चंद्रमा सपत्नीक आला आहे, वृक्ष, वनस्पती, गंधर्व, अप्सरा, विद्याधर, वेताळ, राक्षस, यक्ष, पिशाच, कश्यप, वसिष्ठ, पुलस्त्य, पुलह, सनकादी महर्षी, सर्व पुण्यवान राजे, ब्रह्मदेवाने बनवलेली सारी सृष्टी इथे आली आहे. आपण सर्वांचा इथे सत्कार केला. केवळ माझे पती भगवान शंकर इथे आलेले नाहीत. त्यांच्याशिवाय हा सर्व यज्ञमंडप मला रिकामा दिसतोय. आपण मला वाटतं माझ्या पतीला आमंत्रण केलं नाही, आपण त्यांना विसरलात. याचं काय कारण आहे मला सांगाल का?
सती, नीट ऐक, मी देवांना का बोलवलं नाही? खरं तर महादेव हे सर्वांगास राख फासतात. त्रिशूळ आणि दंड हातात धरून ते उघडे नागडे स्मशानात भटकत असतात. वाघाचं चर्म पांघरतात, हत्तीचं चामडं अंगावर घेतात. त्यांच्या गळ्यात नरमुंडांची माला असते. त्यांच्या गळ्यामध्ये नागराज वासुकीचं यज्ञोपवीत असतं. हे सगळं मला अगदी लज्जास्पद वाटतं. या सगळ्या देवांच्या सह त्या अभद्र रूपामध्ये आणि वेशामध्ये त्यांना इथे कसे बसवणार? त्यांनी यज्ञ मंडपात येणं योग्य नाही, म्हणून मी त्यांना बोलवलं नाही. यज्ञ समाप्त झाला की मी त्यांना बोलावून आणीन आणि त्यांची चांगली पूजा करेन. तुझाही चांगला सत्कार मी त्यावेळी करेन. पण आत्ता खेद वाटू नये, राग येता कामा नये. दक्षाचे हे भाषण ऐकून सतीला मोठाच क्रोध आला. तिचे डोळे रागाने लाल झाले. आपल्या पित्याची निंदा करून ती म्हणाली, तात, भगवान शंकरच या जगताचे स्वामी आहेत. तेच सर्वात श्रेष्ठ आहेत. या देवांना जी उत्तमोत्तम स्थानं मिळाली आहेत ती महादेवांनीच त्यांना दिलेली आहेत. भगवान शिवातील गुणांचं वर्णन कोण करू शकेल? ते सर्वांचे धाता आहेत, विधाता आहेत. दिशांचे पालकही तेच आहेत. त्यांच्या कृपेशिवाय स्वर्गात इंद्रासही आधिपत्य मिळणार नाही. इतके म्हणून सती योगस्थ झाली. तिने ध्यान केले. आपल्या शरीरातून प्रकट झालेल्या अग्नीमध्ये तिने स्वतःला जाळून घेतले. देव, असुर, नाग, गंधर्व, गुह्यक इत्यादी सर्वजण हे काय झाले असे बघतच राहिले. क्रोधाने भरलेल्या सतीने स्वतःस गंगा तटावर अग्नीमध्ये समर्पित केले. पश्चिम तटावर हे स्थान आजही सौनक तीर्थ या नावाने प्रसिद्ध आहे. भगवान रुद्राला आपल्या पत्नीच्या मृत्यूमुळे फार दुःख झाले. सर्व देवांच्या देखत या यज्ञाचा विध्वंस करण्याचे त्यांनी ठरवले. कोट्यावधी गणांना त्यांनी तशी आज्ञा दिली. ग्रह, भूत, प्रेत, पिशाच यांनी यज्ञ उधळून लावला. दक्षाचा तर सारा उत्साहच मावळला. तो अतिशय दुःखी झाला. त्याने शिवाची प्रार्थना करीत म्हटले, देवा, मी आपला प्रभाव जाणला नाही. आपण सर्व देवांचे प्रमुख आहात. आपणच या जगाचे अधीश्वर आहात. आपण या सर्व देवांना जिंकला आहे. आपण माझ्यावर कृपा करावी आणि या गणांना परत बोलवावं. याप्रमाणे दक्ष प्रजापती शंकरांना शरण गेला. भगवान शंकरांनी दक्षाला अभय दिले. भगवान शिव पत्नीच्या वियोगाने कष्टी होऊन गंगाद्वारी जाऊन राहू लागले. माझी प्रिया कुठे गेली अशा चिंतेत ते सतत राहू लागले. त्यानंतर एके दिवशी देवर्षी नारद महादेवांपाशी येऊन म्हणाले, देवेश्वर, आपल्या प्राणासमान असलेली आपली पत्नी सतीदेवी देहत्याग करून यावेळी हिमवानाची कन्या म्हणून प्रकट झाली आहे.
मेनाच्या गर्भातून तिचा आविर्भाव झाला आहे. सतीने अवतार धारण केला हे महादेवांना समजले. पुढे पार्वतीने यौवनावस्था प्राप्त केल्यावर महादेवांनी तिच्याशी विवाह केला.